नमस्कार, शुभ सकाळ. मी अमिता. सकाळचे 9 वाजले असत. आमच्याकडे तुळशीचा लगीन उद्या. आदल्या दिवशी काहीतरी तयारी करून ठेवची असता ना, तशी तयारी चालली असा. तुमच्या लक्षात इलाच असाच. तुळशीक रंग काढतो आम्ही, म्हणजे माझो नवरो, माझे मिस्टर संतोष घाडी तुळशीक रंग काढतात आणि लगेच रंग काढतले आणि दुपारी 12च्या दरम्यान ते अमरडाक जातले, म्हणजे माझ्या सासरी. तुमका माहिती आहे ना, ह्या माझा माहेर असा. आणि संतोष घाडींचे दोन्ही ठिकाणी कर्तव्य असतात, त्यांच्या सासरी आणि त्यांच्या घराकडे, आणि माझी सुद्धा माझ्या माहेरी आणि माझ्या सासरी. तर आम्ही ना गेल्या वर्षी सुद्धा सिल्वर कलरच काढलेलो. ॲक्च्युली ह्यो रंग आम्ही गेटसाठी आणलेलो, पण गेटवालो इलो आपल्या मनान रंग घेऊन इलो आणि काढूक सुरुवात केल्यान आणि आमचो ह्यो सिल्वर कलर तसोच रवलो. मग आता ह्यो तुळशीक वापरतो आम्ही, मस्त वाटता. गेल्या वर्षी पण आम्ही सिल्वर कलरच वापरलेलो. माझो कॅमेरा ऑफ होतो, <laughs> मी बोलले तेव्हा. आणि आता अंगणात आमची मांजरा इली असत, कारण आम्ही अंगणात कोण जरी इलो ना तरी ती पण येतात. ते आता तुळशीक रंग काढतात ना, ती लगेच इली सगळी जण हैसर. तुमका बघूची असत काय दाखवतय, एक मिनिट. या आमचा चिमणा हय बसला. चिमण गो चिमण, काय रंग काढू गेलो मरडू, काय करडू? हो, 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 पळाली पळाली पळाली. अले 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 आ अले डोंगळ्याक धरत. हा, टिरी टिरी दिवसभर रात्रभर नुसती ओरडत असते. तुमच्याकडे जर काय असेल उपाय तर सांगा. तिला लूज मोशन होतंय. आणि तिची तिची पिल्ल, ही चानी बघा. अले गुंडू गुंडू गुंडू, अले वा वा वा, गुंडू आणि चानीची मस्ती चाललेली आहे. अले वा अले वा अले वा, हा हा, मस्ती मस्ती मारामारी. हा अले वा, हा हा, हिची साफसफाई चालू आहे. तिथे धावतय बघा, धावतय बघा ते. अले आतमध्ये जाऊन बसली. हो हो हो, करडू. ही करड्या रंगाची आहे म्हणून मी तिला करडू म्हणते. <laughs> आणि या बघा आमची तुळशीच्या लग्नाची तयारी. दिंड्याची काठी विकत आणलं आणि त्या ऊसाचा वाड उसाचा वाड आम्ही विकत आणलेला असा आणि दिंड्याची काठी पण आम्ही विकत आणलो. हय आम्ही गावात राहतो पण आमका विकत आणूचे लागतात हे सगळे वस्तू. खंय आता जंगलात जाऊन शोधीत बसतलाच आणि ते आणून परत तेका आणि ता काय काय कोरूचा लागता ना, मरू देत, विकत आणलो. 10 रुपये वगैरे अशी असता. यांचं अजून चालू हा. हां करा करा. हां तर मंडळी बघितलास ना आमच्या मांजरांची मस्ती कशी चालली असा ती. गरम भरपूर होता बाबा. 9 वाजले आहेत, 9 की 9:30 वाजले आहेत. मागच्या बाजूने रंग काढलाय की काय? हे काय, हे टूथब्रश आणि हा काय, हा कसला ब्रश आणि हे काय कलर. आमच्याकडे कलरांचो साठो असता सतत, कारण संतोष घाडी सतत आमच्याकडे पेंटिंग करत असतात. हा आमचा कलरचा बॉक्स. हे कसले कलर आहेत? हे ॲक्रेलिक कलर आहेत. खूप छान चित्र काढतात. कधीतरी त्याचं सुद्धा एक दिवशी व्हिडिओ बनवेन मी, असं मी म्हणत असते रोज, पण काय करत नाही. बॉटलमध्ये
टर्पेंटाईन.
टर्पेंटाईन. आणि इकडे भरपूर रान वाढलेलं आहे बघा. आता त्या रान आम्ही काय काढूचो ना, तसाच ठेवतलो. पाऊस नुसतो येत राहता आणि त्या रान वाढत राहता. आता पाऊस गेलो की व्यवस्थित साफसफाई करायची. जेवढी तुळशीच्या लग्नाक आवश्यक असा तेवढी साफसफाई केलेली असा. पूर्ण तुळस रंगून झाली की मी परत एकदा दाखवीन. तोपर्यंत अरे माझं शी म्हाका समजतच नाही माझा चालू हा की बंद आता. होय काय काय केलंय त्याने माका बघूचा लागतला. मी असं उन्हात असे ना तर माका समजत नाही असं माझो कॅमेरो चालू हा की बंद हा, तर माका दिसतच नाही असा. हयसर हयसर ऊन हा भरपूर आणि माका उन्हाचो त्रास होता. एकदा एक 10-20 मिनटां जरी मी उन्हात रावलंय ना तर माझो दिवस पूर्ण बाद जाता. आणि जर मी झोपान रावलंय तर माझी कामां कोण करतले हो मोठो प्रश्न. परत एकदा तुमकां मी आमची मांजर कंपनी दाखवते आणि घरात कामां करूक जातय आणि मग परत आपण बाहेर येऊया. आई नुसती आमची हसता बघा, हसता नुसती आमची आई. मांजरांका बघून बघून मांजरा करततच तशी हत. आई काय गे मांजर कंपनी मग <laughs> आई हसता बघा.
मांजर कंपनीला
मांजर कंपनी चॅप्टर बघा बघा कशी. हा बघ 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 बघ. ह्यो मागाशी झोपलेलो हे का बरा नाही होता म्हणून, आणि कसो मस्ती करता बघा. बघ बघ आता तिकडे जाऊन पुतली. गो बाय, तिकडे कोणतरी कुत्रे वित्रे येतीत. चानी चल इकडे ये, चल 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 इकडे ये.
चल हा ये, चल ये. आवशीचो जीव वर खाली होता. ही त्यांची आऊस. पोरा पोरा फिरतात पण. अले अले चानू चानू चानू. आणि झोपला दमला असं वाटता. या बघा झोपला, या दमला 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 बापडा करडू. तर चला तर मग मग आता जाऊया, थोडीशी कामं करूया घरातली आणि परत बाहेर येऊया. अरे रंग बदललास वा, आता ब्ल्यू कलर काढतात हे बघा वरती. तुमका काय बोलासारखं नाही का? बोललास तरी चलता. बोला ना जरा सावंतवाडी वेंगुर्ल्याची भाषा. आमच्याकडे सावंतवाडी आणि वेंगुर्ल्याची भाषा मिक्स आहे, माझी नाही त्यांची. <laughs> बरीचशी भाषा तिकडची आहे त्यांची, कारण त्यांचा राहणा तिकडेच होतं, कॉलेज वगैरे तिकडेच त्यांनी केल्यानी. आणि ते मालवणी बोलताना तिकडचा जास्त बोलतात, त्यांचं टोन वगैरे पूर्ण वेगळं असा. आणि आमचं इकडे कणकवली साईडचा वेगळा बोलणं मालवणी. घरातल्या कामांमध्ये माझं काही लक्ष लागत नाही असा. आणि काय झाला तर उन्हात जरा फिरलंय ना मागाशी, तर माझा थोडा गरगराक लागला. 5-1 मिनिटाच फिरला असेल पण माझा गरगराक लागला आणि फॅन खाली येऊन बसलेले. आणि बाहेर बराचसा तुळशीचा काम पूर्ण झालेला असा, तुमका दाखवताही मस्तपैकी. बघा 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 बघा, छान वाटतो की नाही हा रंग. आव लव्हेंडर कलर, वा मस्त छान वाटता ना तुळस. आम्ही तुळशीक ना हय समोर काहीतरी लाव होया नाही हो, काय लावूया? हा हड काहीतरी मस्त वाटता ना तुळस आमची. बघा तेच गण माझ्या नीट बोला ना, काय हो काय बोलतास. हे म्हणतात माझो फोटो लाव म्हणून तुळशीच्या समोर, म्हणून म्हटलंय. काय हो बोलण्यात एक्सपर्ट असंच हा. हे चेहऱ्याकडनं ते अजिबात वाटत नाही असा काहीतरी बोलतील असा, पण ते बोलतात आणि मग मी काहीतरी पुढचा बोलतोय आणि मग ऐकणारे ऑडियन्स म्हणतले काय बोलता आपल्या घोवाक, नंतर सांगतात गणपतीचो लाव होयो म्हणून.
मस्त वाटतं ना तुळस. आमच्या समोर आहे ना एक छोटंसं काहीतरी फोटो. आता तिथे स्वस्तिक काढता येणार नाही हो लाल रंगाचं.
नाही रे बाबा.
स्वस्तिक काढलं तर काय होईल ते लाल रंगाचं?
माका रंगान जमाचा ना.
म्हणजे ॲक्रिलिक नाही होचा.
माका ना ॲक्युरेट नाही जमाचा.
ओके मंडळी, मी तुमका दाखवतोय गुलाबाचा फूल किती सुंदर धरला बघा. 2-3 दिवस झाले पण पावसामुळे आता जरा हे झाला. या रंग किती छान आहे बघा, मस्त मस्त मस्त.
याच रंगाची बॉर्डर.
अजून हात फिरवचो हा एक
बॉर्डर एक होई होती पण रंग सुकलो की नाही.
मी बी बघते, मी बघते, मी बघते. हे काय सुकला हा रंग, सुकला, पूर्ण सुकला, एकदम सडसडीत सुकलाय. इथे काढणार हा, ते जरा रिकामी वाटतं ना, इथे पण लागेल, इथे आणि इथे ना.
बोललो हा रंग
ओला आहे मग नको काढू, थांबवा. उद्या काय तुम्ही संध्याकाळी येणारच ना घरी, तेव्हा काढता येतं.
परत परत कोण हात घाली.
मग काय झालं? मग आता ती खराब दिसणार आहे. हे असं काहीतरी ॲक्युरेट नाही आलं तर ते खराब वाटणार. हा कसा रंग छान वाटतो, मस्त वाटतो ना हा.
सुकान देता.
पैठणी. हे म्हणतात पैठणी साडी झाली म्हणून तुळशीची. <laughs> तुमका तसंच वाटतं काय? बघा बघा, तुमका तसंच वाटतं काय पैठणी? ॲक्च्युली तो मजेंडा कलर काय, मजेंडा कलरची वगैरे ती पैठणी असेल, त्याच्यावर ब्ल्यू कलरची शेड मध्ये मध्ये असता, बरी वाटता. म्हणजे ती शालूमध्ये असता, पैठणीमध्ये नसता. माका पण एवढा काय माहिती नाही, असतात पैठणीमध्ये पण. तर आमच्या तुळशीच्या बाजूक ना लाजरी असा मी तुमका दाखवते. आणि आम्ही लहान असताना म्हणजे शहरातल्या मुलांका ह्या कदाचित माहिती नसात, आसात सुद्धा ती आपल्या गावात वगैरे जात असतील तर. आम्ही लहान असताना ती लाजरीक लय त्रास द्यायचो आम्ही बिचारी. दाखवते मी तुमका लाजरी, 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 लाजरी. आता ही काय ती पानं असत नाही, ते मी त्यात हात लागलंय, टच केले की लगेच अशी होतली, मावाळतली. ती बघा, ती बघा, ती बघा, ती बघा. <laughs> छान वाटतात ना निसर्ग.
बाकीचं रान पण त्याच्यात असा ना, त्याच्यामुळे नीट क्लिअर दिसताना कठीण हा. आणि आता थोडासा काळोख केल्यान, सूर्य गेलो ढगात, त्यामुळे कमी दिसत कदाचित. आम्ही सकाळपासून म्हणत होतो पाऊस येऊचो नाही म्हणून, पण कदाचित पाऊस आता येतलो असा. रंग सुकाक तरी होयो होतो आमचो. पाऊस कदाचित येतलो आता. तर पावसान इतको काळोख केल्यान असा, आता नक्कीच तो पडतलो पाऊस. सकाळपासून मस्त ऊन पडलेला, अगदी आत्ता 5 मिनिटापूर्वी पर्यंत भरपूर ऊन पडलेला. आता झाला पाऊस पडतलो. फक्त आमची तुळस व्यवस्थित सुकाक हवी असा, रंग व्यवस्थित सुकाक हयो. तर आजचो व्लॉग मी हयच थांबवतय. घरातली भरपूर कामं असत ती करतय तोपर्यंत. आणि bye bye, take care. Shri Swami Samarth. सगळ्यांनी आपली काळजी घ्या आणि व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा, नक्की सबस्क्राईब करा. Bye bye, take care. Shri Swami Samarth. Bye.